त्यांची आहे आधार ॲग्रो इंडस्ट्रीज. त्यांचा दावा असा आहे की 25,500ला साहेब आम्ही घरपोच लोकांना. मग माझं म्हणणं आलं की ह्या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे आणि मशीन कशी आहे. मला ह्या मशीनच्या संदर्भात डिटेल माहिती पाहिजे. ही जी मशीन आहे याच्यामध्ये ब्लेड तुमच्या 4 दिसत आहेत का? कडवळ, नेपियर आणि लिंबाच्या फांट्यान ऊसाचं टिपरू सुद्धा काढून दाखवलं.
हां, अगदी अगदी येऊन खरेदी करतील ना त्यांच्यासाठी आपण स्पेशल असं गिफ्ट ठेवलेलं आहे. हो, इंजिनची लाईफ चांगल्यापैकी.
इंजिनची लाईफ कशी आहे?
तुम्ही जर समजा त्याला ऑइल वगैरे व्यवस्थित जर आपण सर्व्हिसिंग काळजी चांगली प्रॉपर घेत.
शेतकऱ्यांना दोन गोष्टीची बचत किंवा फायदा व्हावा ही माझी इच्छा असते. मित्रांनो, माझ्यासोबत व्हिडिओमध्ये आहेत पंढरीनाथ पाटील आणि त्यांचे आहे आधार ॲग्रो इंडस्ट्रीज. त्यांचा दावा असा आहे की 25,500ला साहेब आम्ही घरपोच लोकांना 3 HP motor असलेली, 4 कार्बन हायस्पीड, 3 HPची हायस्पीड मोटर असलेली आणि 4 कार्बन स्टीलच्या ब्लेड असलेली मोटर घरपोच पोहोचवत आहे.
हाय स्पीड. हां
मग माझं म्हणणं आलं की ह्या गोष्टीमध्ये किती तथ्य आहे आणि मशीन कशी आहे थेट जाऊन विचारूया.
हां
कारण कसं असतं, मार्केटमध्ये वेगवेगळ्या मशिनरी आहेत, काहीची किमती जास्त आहेत, काहीची किमती कमी आहेत, तर कोणाची क्वालिटी चांगली आहे, कोणाची क्वालिटी लो आहे.
राहणार. अगदी अगदी.
म्हणून पंढरीनाथ भाऊ, मला ह्या मशीनच्या संदर्भात डिटेल माहिती पाहिजे, इथं डेमो पाहिजे आणि लोकांना ह्या मशिनरी सवलतीच्या दरात कशा उपलब्ध होतील ह्या गोष्टीच्या संदर्भात माहिती पाहिजे.
अच्छा, अगदी अगदी. आपण याच्या चालेल चालेल चालेल. हां,
सगळ्यात पहिले मला मशीनची पूर्ण माहिती सांगा. मशीन आहे कशी, वापरले काय काय आणि तिचं प्रोडक्ट म्हणजे लोकांना ती कशी पोहोचणार आहे मशीनच्या संदर्भात.
बरोबर बरोबर. सर्वप्रथम म्हणजे सांगायचं ठरलं ना तर मशीन हे जे एक पूर्ण कार्बन स्टीलमध्ये मशीन आहे. आणि परत आपलं जे पहिल्या जुन्या पद्धतीच्या ज्या मशीन होत्या मोठ्याल्या, त्या मशीनला फक्त 1 mm जाडीचा पत्रा वापरला जायचा.
बरं,
त्यांना काय व्हायचं, पत्रा फडफड करणं किंवा पत्रा डॅमेज होणं, परत त्याच्यानंतर मशीन लवकर खराब होते.
लवकर खराब होणं.
पुन्हा ते चालत असताना ते चाऱ्याचा सिलटा मारतंय, याच्यात हे सिलटा मारण्याचं त्याचं म्हणजे अजिबात नाही.
तुम्ही किती जाडीचा वापरलाय?
याला आपण जे आहे ते सगळे 4 mm आणि 3 mm जाडीचा पत्रा आपण वापरलेला आहे.
बरं, आता हे जी मशीन आहे याच्यामध्ये ब्लेड तुमच्या 4 दिसत आहेत कार्बन स्टीलच्या, म्हणजे याच्यात RPM नुसार आता गिअर शिफ्टिंग दिलेली आहे, तर मग तुकडा किती मिळणार आहे आम्हाला?
हो, 4 ब्लेड. अगदी अगदी. हो, याला आहे ना 1 इंचाचा तुकडा करता येतो आणि अर्धा इंचाचा सुद्धा तुम्हाला करता येतो. ज्या जनावर समजा मोठा तुकडा खात नाही त्यांच्यासाठी आपण लहान सुद्धा करू शकतो, अर्धा इंच आणि 1 इंचाचा. त्याच्यानंतर ह्या ज्या ब्लेड आहे ह्या प्युअर कार्बन स्टीलच्या ब्लेड आहे. कार्बन स्टील असल्यामुळं हे जे आपण पोलादी म्हणतो, पोलादीला जे आपण आपल्या त्या गावरान पद्धतीत बोलतो ते लोखंडाला वापरलेलं आहे. म्हणजे याला ऑटोमॅटिक धार येणार आहे, याला परत परत नेहमी नेहमी धार द्यायची गरज नाही.
धार लावायची गरज अंदाजे किती दिवसांना बरं धार लावायची वेळ पडेल एखाद्याने जर समजा रेग्युलर वापरली तर?
रेग्युलर जरी वापरलं तरी कमीत कमी हे 4 वर्ष तरी धार द्यायची गरज नाही या मशीनला. कारण अगदी अगदी 100% तुम्हाला खात्रीशीर सांगतो साहेब, आतापर्यंत 3 वर्ष झाले आपल्या मशीनला.
बघा बरं का, <laughs>
3 वर्षात अजून आतापर्यंत एकही शेतकरी म्हणला नाही की मला धार द्यायची गरज आहे.
ही काय पद्धत आहे बरं? तुमच्याकडे चारा पुढे ढकलायची ऑटोमॅटिक सिस्टम आहे मशीनला, कारण फार महागड्या मशीनमध्ये ह्या असते.
ऑटोमॅटिक सिस्टम आहे. अगदी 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 अगदी.
तुम्ही हे सगळं केलं, हे बजेटमध्ये कसं बसवलंय नेमकं?
आता हे काय आहे, आपण एक शेतकरी भूमिपुत्र माणसं आहे आपण बरं का, आणि जुगाड करणं हे आपलं काम आहे. पहिल्यापासून आपण म्हणजे आम्ही ट्रॅक्टर बनवले, फोर व्हीलर ट्रॅक्टर बनवले, त्याच्यानंतर पॉवर टिलर वगैरे अटॅचमेंट आपण बनवतो, त्यातून आपल्याला हे ॲडिशनल आपण याच्यामध्ये काम केलेले सुरुवात. तर याच्यात कसं आपल्याला शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचं, उत्कृष्ट पद्धतीचं आपल्याला chap cutter देता येईल या पद्धतीने आपण याच्यामध्ये काम केलेलं आहे.
ओके, सोप्या
अगदी अगदी. आणि याला कन्व्हेअर बेल्ट याच्यासाठी दिला की बऱ्याचशा शेतकऱ्यांचा म्हणजे ज्या जुन्या पद्धतीच्या मशीन होत्या त्यात असं चारा ढाकलावं लागायचं, त्याच्यात म्हणजे बऱ्याचशा बंधूंचा आपला कोणाचा हात गेला कोणाचा बोट गेला असं व्हायचं.
ढकलावं लागायचं.
त्याच्यामुळं आपण हे कन्व्हेअर बेल्ट त्याच्यामुळं काढलेलं आहे. कन्व्हेअर बेल्टचा फायदा असा आहे की आपण नुसतं चारा ठेवला की तो सहज आतमध्ये ओढते आणि इकडून टेकताच ते डायरेक्ट हायस्पीडमुळं बाहेर फेकला जातो अगदी.
आता मी तुमच्या ह्या डेमोमध्ये बघितलं, तुम्ही मला कडवळ, नेपियर आणि लिंबाच्या फांटेन ऊसाचं टिपरू सुद्धा काढून दाखवलं.
हां हां, अगदी अगदी अगदी.
तर ह्या कंटिन्युअसली जर गोष्टी काढत गेलं, तुकडा एकदम बारीक मिळाला साहेब मला.
हां,
तर हे चाऱ्याची फ्रिक्वेन्सी हे सगळं म्हणजे कसं मॅनेज केलं, मोटर कोणती वापरतात, किती चारा मिळू शकतो आपल्याला कटिंग?
याला आपण हाय स्पीडची 2880 RPMची मोटर जोडतो आणि त्याच्याशिवाय हे चालत नाही. 1440 वरती हे मशीन चालत नाही, याला 2800 RPMचीच लागते आणि प्युअर कॉपर वाइंडिंगची आपण मोटर याला जोडलेली आहे. त्याच्यामुळं काय होतं, मोटरची लाईफ जास्त चालते आणि मशीनचं सुद्धा एकदम कटिंग वगैरे म्हणाल तर एकदम एक उत्कृष्ट काढते.
ते मी पाहिलं ना, आता लोकांना सुद्धा मी समोर दाखवलंय, लोकांना सगळं काय ते ते डायरेक्ट दिसतंय, कारण कसं आहे कटिंग दाखवली ऊसाची, ते टिपराची, सगळ्या गोष्टीची.
हा अगदी अगदी. हा डायरेक्ट अगदी अगदी. हा हा, ऊसाचे टिप आपलं जे लिंबाच्या फांद्या वगैरे घालून दाखवण्याचं म्हणजे आमच्या भागात इकडे ऊसाची कमतरता आहे, ऊस आपल्याला भेटला नाही, एक दोन टिपरं पडलेलं होतं म्हणून तेवढं घालून दाखवलं.
बरोबर, टिपर पाहिलं ना, एक टिपर घालून पण.
पण त्याच्यासाठी मशीन किती ताकदीचं आहे आपण त्याच्यासाठी लिंबाचे काट्या सुद्धा आपण याच्यावर टाकून दाखवल्या. म्हणजे एक जवळपास 25 mm जाडीची आपण 1 इंचाची काडी याच्यामध्ये टाकून दाखवली.
बरं, आता मी मुद्द्यावर येतो डायरेक्ट किमतीच्या, कारण एवढी चांगली मशीन, आता तुम्ही पत्रा पण चांगला भारी वापरला, हिचं डिझाईन पण खूप चांगलं आहे, चारा कट करायला पण जास्त लांब फेकत नाही मशीन, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, ते जागेवर चारा व्यवस्थित फेकते.
सांगा. अगदी. हां हां
तिसरी गोष्ट, हिची फ्रिक्वेन्सी खूप चांगली आहे, मोठाची मोठा न मावणारा तुंबा जरी तुम्ही घातला तरी पण तिची स्पीड कमी झाली नाही किंवा ती मशीन कुठे अडकली नाही, हे सगळ्यात महत्वाचं.
हां, नाही अगदी लोडवर येत नाही. बरोबर बरोबर.
आणि हे सगळं तुम्ही त्या 25,000 मध्ये घरपोच डिलिव्हरी देऊन कसं बसवलंय नेमकं, म्हणजे मशीन आता लोकांना इतकं स्वस्त कशी उपलब्ध करताय?
अगदी अगदी अगदी. त्यात काय आपलं मुळात म्हणजे आपण मार्जिनच कमी ठेवतो. जे बाकीचे डीलर किंवा दुकानदार आमच्याकडनं नेऊन पुढं खूप आवाजे सवा विकतात, त्या पद्धतीनं आपण हे सगळं मॅनेज केले आणि शेतकऱ्यांना घरपोच देण्याचा आपण आपली स्वतःची गाडी असल्यामुळे आपण ते पोच अगदी अगदी आपल्या गाड्या असल्यामुळे आपण घरपोच आपण देतोय.
तुमची गाडी पाहिली मी. हा,
त्याच्यानंतर काही जर लांब असेल जास्तच तर आपण ते ट्रान्सपोर्टनं सुद्धा आपण मशीन घरपोच आपण देण्याचा 100% प्रयत्न करतो.
आमचे लोक आहेत, फार जेन्युइन लोक आहेत, ते माझा चेहरा पाहून तुमच्याकडे येणार आहेत.
अगदी. हां हां, अगदी अगदी.
तर सवलत काय मिळू शकते, जर दुकानावर येऊन घेतली तर किती डिस्काउंट मिळू शकतोय? तुम्ही मगाशी म्हणले सर तुमच्या लोकांना आम्ही गिफ्ट पण काहीतरी देऊ.
हां हां हां.
तर मशीन बघा, मी परत एकदा मित्रांना सांगतो, ही मशीन त्यांनी 25,500 रुपयाला घरपोच देत आहेत मोटर सहित. म्हणजे ही जी 3 HP ची जी काय सिंगल फेजची मोटर आहे, ही मोटर सहित. ही जर समजा इथे येऊन घेतली तर किती डिस्काउंट भेटेल?
नक्कीच तुमचं समजा जे स्क्रीनशॉट बघून येतील ते जे स्क्रीनशॉट दाखवतील, जे शेतकरी इथे येऊन खरेदी करतील ना त्यांच्यासाठी आपण स्पेशल असं गिफ्ट ठेवलेलं आहे. त्यांना आपण ते कुकर असो किंवा मिक्सर असो, असं जे वेळेवर असेल ते आपण 100% गिफ्ट देऊ.
बरं, दुसरी गोष्ट,
हा, फक्त ते इथं आल्यानंतर आपण घरपोचमध्ये ते देऊ शकत नाही, कारण ते ट्रान्सपोर्टना अवघड जाते पार्सल पाठवणं.
प्लस इथे येऊन जर मशीन घ्याल तर 1000 रुपयाचा अजून डिस्काउंट तुम्हाला ते ह्या मशीनमध्ये देतील.
100% करून देऊ अगदी.
म्हणजे मला एक म्हणायचं आहे, मोटर सहित ह्या किमती सहसा बजेटमध्ये बसत नाहीयेत.
हां हां,
मला दुसरं एक मॉडेल पाहायचं होतं तुमचं. आता हे झालं सगळ्यात मोठं हेवी मॉडेल, जे की 25,500 म्हणले होते तुम्ही.
अगदी. हो हो
हे इथे येऊन जर घेतलं तर तुम्हाला अजून स्वस्त पडतंय, म्हणजे जवळपास हे 24,000ला बसायले लोकांना विथ गिफ्ट, परत गिफ्ट पण मिळाले.
हो हो, अगदी अगदी.
छोटंवालं मॉडेल दाखवा मला एकदा, कारण काही काही लोकांकडे जनावर कमी आहेत, तर त्या संदर्भामध्ये हे कितीला बसतंय?
हां हां हां. तर हे जे बारकं मशीन आहे हे चॅम्पियन मॉडेल आहे. चॅम्पियन मॉडेलचं याचं काय आहे, याला सुद्धा गिअर शिफ्टिंग वगैरे दिलेले आहे, परंतु याला इंजिन स्टँड नाही. जे आपण चॅम्पियन प्रोला इंजिन स्टँड अवेलेबल केलेले आहे, म्हणजे ज्या शेतकऱ्यांना बाय चान्स कधीतरी इंजिन बसवायची गरज पडली, लाईट नसली त्या काळात इंजिन बसवायचं, तर त्या याच्यासोबतच आपण दिलेले आहे, अगदी दिलेले आहे.
मोठ्या मशीनला बसवता येते.
आणि याला तेवढं कमी आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे याची किंमत आपण 2000 कमी ठेवलेली आहे.
अच्छा,
हे शेतकऱ्यांना आपण घरपोच हे 22,500 रुपयामध्ये आपण हे पोहोचत असतो.
जागेवर जर घेतलं तर?
जागेवर जर घेतलं तर फक्त आणि फक्त 21,000मध्ये आपण हे मशीन देऊ.
बरं, आता दुसरी गोष्ट, तुम्ही महत्वाचा मुद्दा सांगितला इंजिनचा.
हां
बऱ्याच शेतकऱ्यांना लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्यांच्याकडे लाईट नाही काही नाही, तर तुम्ही इंजिन पण प्रोव्हाइड करता.
हां हां, अगदी.
तर मोटर न घेता डायरेक्ट इंजिन सहित याची किंमत किती बसते पेट्रोल इंजिन सहित?
मोटर न घेता पेट्रोल इंजिनमध्ये 2000 रुपये आपले याच्यामध्ये आपण रेटमध्ये कमी करून देतो शेतकऱ्यांना, कारण मोटर ही कॉपर असते, कॉपर असल्यामुळे तिचे रेट जास्त जातात कॉपरमुळं, आणि इंजिनला तसं काही नसतं, त्याच्यामुळे इंजिनचे रेट कमी आहे. कमी असल्या कारणानं आपण ते 2000 रुपये याच्यामध्ये कमी करून देतोय.
म्हणजे इंजिन मध्ये उलट कमी होत आहेत.
कमी, अगदी कमी होतात.
पेट्रोल इंजिनचं जर घेतलं तर लाईटचा ताण नाही, कोणाच गोष्ट नाही, दोरी वरडी सुरू केला, कधी चालू करा कधी.
हां, कोणत्याच गोष्टीचं ताण नाही, अगदी कधीही चालू करा, अगदी कधीही पण. हो, इंजिनची लाईफ चांगल्यापैकी, तुम्ही जर समजा त्याला ऑइल वगैरे व्यवस्थित जर आपण सर्व्हिसिंग काळजी चांगली प्रॉपर घेतली तर जवळपास इंजिन 8-10 वर्षापर्यंत चालतंय.
इंजिनची लाईफ कशी आहे? बघा मित्रांनो, तुम्हाला मोकळं सांगतो आपल्या भाषेमध्ये, हे लाईटचा झंझट घेण्यापेक्षा इंजिनवाला जर तुम्ही मशीन नेलं तर उलट ह्या 25,000पेक्षा ती पडायली तुम्हाला 2-2.5 हजारानं कमी, 2,000 जवळपास.
अगदी
म्हणजे तुम्हाला ही 22-22.5 हजाराला मशीन पडायली इंजिन सहित. पेट्रोल टाकावं लागणार वेळेच्या वेळेला तुम्हाला जशी गरज आहे. तर ज्यांना लोड शेडिंगचा प्रॉब्लेम आहे त्यांनी इंजिनचा ऑप्शन ठेवलेला आहे, तो पण घेऊ शकतात.
अगदी.
दुसरी गोष्ट, जर समजा याला उद्या भविष्यात जर काय अडचणी आल्या, ब्लेड बदलायच्या म्हणलं किंवा काही प्रॉब्लेम आला मोटरचा याचा त्याचा, तर तुमच्याकडून काय सर्व्हिस त्यांना दिल्या जाऊ शकते?
हां
किंवा आता लय लांबून तर आणणं होत नाहीये, तिकडे तिकडे जर करायचं म्हणलं तर कशा गोष्टी आहेत?
हां हां 100% आमच्या जवळपास पूर्ण महाराष्ट्रात आपले डीलर आहेच, त्यांच्याकडे स्पेअर पार्ट तर भेटेलच. पण मग तुम्हाला जर समजा ते शक्य झालं नाही तर आम्हाला फक्त त्या पार्टचा फोटो काढून पाठवा, आम्ही तुम्हाला कुरिअर ना दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी तुमच्या घरपोच ते पार्ट तुम्हाला पाठवून देऊ. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खराब होण्यासारखा असं कोणताच पार्ट नाही, खरं सांगायचं म्हणजे अगदी.
नाही, बरोबर आहे, ते मेकॅनिझम एकदम सुटसुटीत आहे.
आणि त्याच्यात एकदम मोकळं मोकळं आहे, त्याच्यामुळं कोणी आपण घरीसुद्धा त्याचं बेरिंग गेली काय गेलं तरी आपण घरीसुद्धा त्याला बदलू शकतो, इतक्या पद्धतीचं आहे. आणि त्याच्यानंतर जी ब्लेड आहे या ब्लेडची आपण 1 वर्ष गॅरंटी देतोय.
अगदी अगदी 1 वर्ष गॅरंटी देतोय, काही होणार नाही.
ब्लेडची गॅरंटी आहे तुमच्याकडून, पण 3-4 वर्ष काही होणार नाही असं तुमचं म्हणणं आहे.
त्याच्यामुळंच आपण त्याचं 1 वर्ष गॅरंटी देतो. जर तुटली तर आम्हाला त्याचा फोटो पाठवा, आम्ही तुम्हाला कुरिअरनं ती ब्लेड पीस टू पीस 1 रुपया न घेता तुम्हाला घर पोच देऊ.
धन्यवाद पाटील साहेब, मोकळ्या पद्धतीने चर्चा केली.
अगदी
लोकांना हे बघा, आपला कुठल्याही स्वरूपाचं माझं सरळ म्हणणं आहे, हा सूर्य हा जयद्रथ, म्हणजे मार्केटमधल्या मशीनी आहेत, कमी किमतीमध्ये वाटली म्हणून तुम्हाला R&D करून इथं विश्लेषण करून सांगितली. अजून काय माहिती पाहिजे कमेंट करून सांगा, या भेट घ्या, माझं नाव सांगा, गिफ्ट घेऊन जा, माझं नाव सांगा, डिस्काउंट करून घ्या. माझं कुठेही कमिशन किंवा दलाल नसते, मी सरळ सरळ सांगायलो, अजिबात 1 रुपयाचं काही नाहीये, पण तुमचा फायदा होतोय तर घ्या करून, इथंच नाही कुठेही घ्या.
अगदी अगदी खरं आहे.
आलं का लक्षात? महत्वाचा चांगला व्हिडिओ वाटला, तुमचं काम आहे आता हा व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत शेअर करायचा, कारण काय शेतकऱ्यांना दोन गोष्टीची बचत किंवा फायदा व्हावा ही माझी इच्छा असते. आणि पाटलाचा संभाजीनगरपासून 20 किलोमीटर अंतरावरती शोरूम आहे, नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, ॲड्रेस दिलेला आहे, या भेट द्या किंवा ऑनलाईन ऑर्डर करा.
अगदी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब.